नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ फक्त खास महिलांसाठी खास टिप्स घेऊन आलेलो आहोत. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐका आणि संकटमुक्त व्हा. फक्त घरातील महिलांनी ह्या खास 40 टिप्स वापराव्यात. तर त्या कोणत्या आहेत त्या पाहण्या अगोदर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पोटातील सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावरती नैसर्गिकरित्या चकमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस आवर्जून घ्यावा. क्रमांक 2, ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. क्रमांक 3, ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास तरी योगा करावा किंवा चालण्यासाठी फिरण्यासाठी जावे. तसेच आहारामध्ये पचायला हलके पदार्थ घ्यावेत, ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईलच आणि तुमचे सौंदर्य देखील खुलून दिसेल. क्रमांक 4, चहाच्या सेवनामुळे गॅस, ॲसिडिटी आणि हाय ब्लड प्रेशर सारख्या समस्या उद्भवू शकतात, म्हणून चहा कमी प्रमाणात घ्यावा. क्रमांक 5, ज्या स्त्रिया सकाळी अनुशापोटी काकडी खातात त्या तुलनेने कमी आजारी पडतात. क्रमांक 6, त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे फार गरजेचे आहे. रोज सकाळी तहान असेल तेवढे पाणी प्यावे. हलके कोमट पाणी पिले तर अतिउत्तम. त्यामुळे शरीरातील सर्व घाण निघून जाण्यास व त्वचा चमकदार होण्यास मदत होते. क्रमांक 7, पावसाळ्यात आणि थंडीत डोक्यावरून जास्त कोंडा होत असेल तर दही थोडासा लिंबूचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावावा, कोंडा दूर होतो. क्रमांक 8, शरीरात उष्णतेचा खूप त्रास होत असेल तर एक ग्लास पाण्यात 1 चमचा सब्जा 10 मिनिटे भिजत घालून प्यावे. तसेच एक ग्लास पाण्यात 1 चमचा घेणे, रात्रभर भिजवून ते सकाळी पिले तर अतिउत्तम. यामुळे उष्णतेचा त्रास होणार नाही. क्रमांक 9, थकवा, आळस दूर होऊन दिवसभर फ्रेश वाटावे यासाठी रोज सकाळी आंघोळपूर्वी आपण शरीरास तिळाचे तेल लावून मालिश करणे खूप गरजेचं आहे. क्रमांक 10, रोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवायची सवय आपल्याला लावायला हवी. यामुळे सुरकुत्या मुरम्यापासून आपला बचाव होतो आणि चेहरा टवटवीत आणि चमकदार होतो. क्रमांक 11, लघवीच्या जागी खाज होत असल्यास त्या जागी खोबरेल तेल लावावे आणि गरम पाण्याने जागा स्वच्छ धुवावी. यामुळे जंतू नाहीसे होतात व आराम देखील मिळतो.
क्रमांक 12, महिला कधी छोट्या मोठ्या दुखण्याकडे दुर्लक्ष करतात. असे करता कामा नये, कारण काही वेळा काही दुखणी मोठी देखील असू शकतात. म्हणून योग्य ते वेळी योग्य लक्ष देऊन चाचण्या किंवा उपचार करणे खूप गरजेचे असते. क्रमांक 13, अक्रोड आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. रात्रभर भिजवून बदाम आणि अक्रोड खाल्ल्याने आपल्याला हाडांची मजबूती कायम राहते व केसांच्या समस्या देखील दूर होतात. क्रमांक 14, ज्या स्त्रियांना ज्यांची कंबर छान सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी व लेमन टी घ्यावी, यामुळे वजन कमी होते. क्रमांक 15, महिलांनी शरीरासोबत आपल्या त्वचेची देखील काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपले सौंदर्य आणि फिटनेस हाच आपला प्राथमिक ओळख असू शकते आणि यामुळे आपण चार चौघात आकर्षक उठून दिसू शकतो. क्रमांक 16, जर तुमचे केस मोठ्या प्रमाणात गळत असतील तर दररोजच्या दररोज बडीशेप खावी, यामुळे केस गळती लवकर थांबते. क्रमांक 17, ज्या स्त्रियांना सतत सर्दी, डोकेदुखीचा त्रास असतो त्यांना फॅनच्या खाली डायरेक्ट बसू नये आणि फ्रीजचे थंड पाणी चुकूनसुद्धा पिऊ नये. फ्रीजमधील पाणी पिल्याने शरीरात वात निर्माण होऊ शकतो व पोटाची चरबी देखील वाढते. क्रमांक 18, 40 नंतर आपले सांधे, पाय मजबूत राहण्यासाठी आपण आपल्या आहारात दररोज एक ग्लास दुधाचा समावेश करायला हवा. दूध पिल्याने हाडाचे कॅल्शियम कायमता राहते आणि यामुळे म्हातारपण देखील आपल्याला सांधेदुखी, गुडघेदुखीचा त्रास होणार नाही. क्रमांक 19, जर तुम्हाला हलक्या पिवळ्या रंगाची लघवी होत असेल तर समजावे की शरीरामध्ये आपल्याला पाण्याची कमतरता आहे. आपण या काळामध्ये पाणी भरपूर पिले पाहिजे. क्रमांक 20, ओठ काळे झाले असतील तर बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठांना लावावे आणि ओठ मुलायम गुलाबी राहतील. क्रमांक 21, प्रत्येक महिलेने 40 नंतर दरवर्षी न चुकता आरोग्याची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाचे किंवा इतर छोट्या मोठ्या आजारांची लक्षणे दिसले असता लगेच उपचार घ्यावेत. महिलांसाठी मोठ्या प्रमाणात गर्भपिशवीचा किंवा स्तनाचा कर्करोग आढळून येतो, म्हणून याची तपासणी आपण आवश्यक करून घ्यावी. क्रमांक 22, दुधासोबत चुकूनही मीठ किंवा आंबट पदार्थ खाऊ नयेत. दूध हे नेहमी रिकामी पोटी घ्यावे. क्रमांक 23, चेहऱ्यावरील पिंपल किंवा मुरुम यांचे डाग घालवण्यासाठी बटाट्याचा किंवा टॅमॅटोचा रस आपण लावावा. रस लावून आपण 5 मिनिटे मसाज करावी व चेहरा स्वच्छ धुवावा. यामुळे त्वचा मुलायम होऊन डाग नाहीसे होतात.
क्रमांक 24. शिळे अन्न हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. शिळे अन्नाच्या सेवनाने शरीरातील कोणत्या प्रकारचे पोषक आपल्याला मिळत नाही. यामुळे जितके अन्न शिळे खाणे आवश्यक टाळावे. जितके आपल्याला आवश्यक आहे तितकेच बनवावे. अन्न कमी पडले असता आपण लगेच पटकन काहीतरी करून खाऊ शकतो, परंतु शिळे अन्न खाऊ नये. शिळे अन्न खाल्ल्याने शरीराला मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. जर चुकून शिळे अन्न राहिले तर आपण पक्षी प्राण्यांना खाऊ घालावे. यामुळे आपल्याला पुण्य देखील प्राप्त होईल आणि आपले आरोग्य देखील चांगले राहील. क्रमांक 25. चहासोबत हळद किंवा हळदीयुक्त पदार्थ खाणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. हळदीचे प्रमाण जास्त असल्यास कोणत्याही वस्तूमध्ये चहामध्ये खाऊ नका. क्रमांक 26. मानदुखीचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी डोकाखाली उशी घेऊन झोपू नये. उशीमुळे पाठीचा कणा देखील वाकला जातो. क्रमांक 27. आपल्या आहारामध्ये म्हणजेच पॅकेज फूड, जंक फूड सेवन मर्यादित असावे. असे केल्याने शरीरामधील अतिरिक्त चरबी वाढणे थांबते. मधुमेह, रक्तदाब अशा आरोग्याच्या तक्रारी देखील उद्भवत नाहीत. क्रमांक 28. किडनी स्टोनची समस्या असेल तर आपण अननसचा रस घ्यावा किंवा धन्याची पूड किंवा धने रात्री भिजत घालून सकाळी अनुशापोटी घ्यावे. यामुळे लघवी कळकळ होते व खडे पडण्यास मदत होते. क्रमांक 29. केस गळतीवर रामबाण उपाय म्हणून घरच्या घरी बनवलेले तेल. यासाठी आपण खोबरेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, मेथी टाकून कमी गॅसवर तेल कडवून घ्यावे आणि ते तेल थंड झाल्यावर गाळून काचेच्या बरणीत साठवून ठेवावे आणि हे तेल नियमित केसांच्या मुळांना लावावे. केस दाट होतील, केस गळती कमी होईल आणि केस पांढरे असतील तर काळे होण्यास मदत होईल. क्रमांक 30. आरोग्य चांगले राहण्यासाठी पुरेसा आराम करणे अतिशय आवश्यक आहे. कुठल्याही आजारपणातून लवकर बरे होण्यासाठी आपण आवश्यक आराम घ्यावा. यामुळे आपले लवकरात लवकर रिकव्हरी होण्यास आपल्यास मदत होते. 31 क्रमांक. व्हिटॅमिन सीने समृद्ध असणारे पदार्थ सेवन केल्याने आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर दात आणि हिरड्या मजबूत देखील होतात. रक्तस्राव देखील थांबतो. यामुळे आहारात संत्री, गाजर, चेरी, आवळा, मोसंबी, लिंबू यांचा समावेश नक्की करावा. क्रमांक 32. जेवण झाल्यानंतर कमीत कमी 2 तास तरी झोपू नये. जेवल्यानंतर लगेच झोपल्यामुळे पोटावरची चरबी वाढू लागते. क्रमांक 33. डिलिव्हरीमध्ये झालेली शरीराची हानी भरून काढण्यासाठी स्त्रियांनी डिलिव्हरीनंतर डिंक, हलवा, ड्रायफ्रूट्स व तुपापासून बनवलेले लाडू अवश्य सेवन करावेत.
क्रमांक 34. रात्री झोपताना बेडरूममध्ये मंद प्रकाशासाठी नेहमी पांढरा बल्ब प्रकाशासाठी झिरो बल्ब म्हणून वापरावा. इतर रंगाचे बल्ब वापरू नयेत. यामुळे आपली दृष्टी कमजोर होऊ शकते. क्रमांक 35. ज्या स्त्रियांना वयाच्या मानाने फार लवकर म्हातारे दिसू लागत आहेत त्यांनी दह्याचा व डाळिंबीचा रस मिक्स करून पिल्याने स्त्रीचे तरुण कायम राहते. क्रमांक 36. काही महिलांना मासिक पाळी खूप उशिराने येते. अशा वेळी तारखेच्या आठवड्यापूर्वीपासूनच रोज पपई, अननस घ्यावे. यामुळे मासिक पाळीवरती होणारे आजार देखील बरे होतात व पोट दुखत असेल तर मुरमुरे खावेत. क्रमांक 37. तसेच बऱ्याच स्त्रियांना तारखेच्या आधीच पाळी येते या समस्या बऱ्याच स्त्रियांना आहेत. त्या स्त्रियांनी आहारामध्ये गरम पदार्थांचे सेवन करणे टाळावे. त्यामुळे मासिक पाळी योग्य वेळेस येण्यास मदत होईल. क्रमांक 38. मासिक पाळी पुढे मागे करण्यासाठी काही औषधे खाऊ नयेत. यामुळे आपल्या शरीरावरती बरेचसेच साईड इफेक्ट देखील होतात आणि मासिक पाळी देखील त्यामुळे रेग्युलर होण्याची देखील दाट शक्यता असते. क्रमांक 39. अद्याप आईने झालेल्या स्त्रियांनी म्हणजेच डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांनी 50 ग्रॅम गुलकंद आणि 20 ग्रॅम बडीशेप एकत्र करून दररोज चावून खावी. यावर एक गरम ग्लास दूध प्यावे. असे केल्याने वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. क्रमांक 40. मेथीदाण्याचा आहारामध्ये समावेश करावा. यामुळे वंध्यत्व लवकर येत नाही. आपण म्हातारे देखील लवकर होत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्हाला ऐकल्यावर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या टिप्स ऐकायला भेटतील व उपयोगात आणता येतील. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.